नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण afcons infrastructure लिमिटेडचा क्वार्टर थ्रीचा रिझल्ट बघणार आहोत. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर afcons infrastructure limited इंडेक्समध्ये ॲड होत आहे. तर मित्रांनो, कोणता आहे तो इंडेक्स आणि कधीपासून afcons infrastructure limited त्या इंडेक्समध्ये ॲड होत आहे, ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया afcons infrastructure लिमिटेडच्या शेअर होल्डिंग पॅटर्नबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty point one seven percent, F I एसची होल्डिंग आहे एटीन पर्सेंट, डी आय एसची होल्डिंग आहे eleven point one two percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे twenty point seven one percent. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत afcons infrastructure लिमिटेडचे क्वार्टर थ्रीचे कन्सॉलिडेटेड नंबर. आणि मित्रांनो, हा आहे या कंपनीचा क्वार्टर थ्रीचा इयर ऑन इयर बेसिसवर कम्पॅरिझन आणि हा आहे क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर कम्पॅरिझन. तर सगळ्यात पहिले बोलूया afcons infrastructure लिमिटेडच्या रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशनबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा revenue from operation year on year बेसिसवर तीन हजार आणि मित्रांनो, हे सगळेचे सगळे आकडे कोटीमध्ये दिलेले आहे. तर मित्रांनो, या कंपनीचा revenue from operation year on year बेसिसवर तीन हजार एकशे पंचवीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आले आहे तीन हजार दोनशे अकरा कोटी रुपये. आणि या कंपनीचा revenue from operation quarter on quarter बेसिसवर दोन हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपयाने इन्क्रीज होऊन या क्वार्टर थ्रीमध्ये आले आहे तीन हजार दोनशे अकरा कोटी रुपये. चला, आता बोलूया afcons infrastructure लिमिटेडच्या टोटल इन्कमबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा total income year on year बेसिसवर तीन हजार एकशे ब्याऐंशी कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आले आहे तीन हजार तीनशे बत्तीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा total income quarter on quarter बेसिसवर तीन हजार एकोणनव्वद कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीन हजार तीनशे बत्तीस कोटी रुपये. चला, आता बोलूया afcons infrastructure लिमिटेडच्या टोटल एक्सपेन्सेसबद्दल, म्हणजे खर्चबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा total expenses year on year बेसिसवर तीन हजार तीन कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीन हजार एकशे बत्तीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा total expenses quarter on quarter बेसिसवर दोन हजार आठशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीन हजार एकशे बत्तीस कोटी रुपये. चला, आता बोलूया afcons infrastructure लिमिटेडच्या प्रॉफिट बिफोर टॅक्सबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा profit before tax year on year बेसिसवर एकशे अठ्याहत्तर कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एकशे नव्याण्णव कोटी रुपये. आणि या कंपनीचा profit before tax quarter on quarter बेसिसवर एकशे नव्वद कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एकशे नव्याण्णव कोटी रुपये. चला, आता बोलूया afcons infrastructure लिमिटेडच्या profit after tax for the पिरियडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा profit after tax for the period year on year बेसिसवर एकशे नऊ कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा profit after tax for the period quarter on quarter बेसिसवर एकशे पस्तीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये. चला, आता बोलूया afcons infrastructure लिमिटेडच्या ई पी एसबद्दल, म्हणजे अर्निंग्स पर शेअरबद्दल. तर मित्रांनो आणि मित्रांनो, हा जो ई पी एस असतो हा नाही लाखमध्ये असतो, नाही कोटीमध्ये असतो. ई पी एस फक्त आणि फक्त रुपीजमध्ये असतो. तर मित्रांनो, या कंपनीचा E P S year on year बेसिसवर थ्री पॉईंट टू टू रुपीजने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे five point zero five rupees. आणि या कंपनीचा E P S quarter on quarter बेसिसवर थ्री पॉईंट नाईन सेवन रुपीजने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे four point zero five percent. म्हणजे मित्रांनो, afcons infrastructure लिमिटेडचा रेव्हेन्यू म्हणा, Net Profit म्हणा किंवा ई पी एस म्हणा, क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर आणि इयर ऑन इयर बेसिसवर इन्क्रीज झाला आहे. आणि मित्रांनो, afcons infrastructure लिमिटेडचा मार्केट कॅपिटलायझेशन सोळा हजार समथिंग कोटी रुपयांचा आहे. आणि मित्रांनो, या कंपनीचा ऑर्डर बुक डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या एंडपर्यंत पोहोचलेला आहे अडोतीस हजार एकवीस कोटी रुपयांपर्यंत. आणि मित्रांनो, आता बोलूया सगळ्यात इम्पॉर्टंट अपडेटबद्दल. तर मित्रांनो, afcons infrastructure limited M S C I India domestic small cap इंडेक्समध्ये include होत आहे. कधीपासून? अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉकला बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.